जय श्री सर्वज्ञ सर्वांना. तर चला हे बघा, आपण फोर टक्सचा ब्लाऊजची कटिंग आज बघणार आहोत. हे सगळे माप आहेत, उंची आहे, कंबर आहे, बाही फिटिंग आहे, मागचा गळा आणि पुढचा गळा. तर चला आपण याचं हे माप आपण ब्लाऊज पीसवर टाकूया. तर बघा, हा अस्तर आहे जो की मी प्रेस करून घेतला आहे. तर आपल्याला रेडी उंची साडे चौदा घ्यायची आहे, तर मला एक इंच ह्यात एक्स्ट्रा टाकावं लागेल, म्हणजे रेडी उंची मला या ठिकाणी पंधरा घ्यायची आहे. रेग्युलर ब्लाऊज असल्यामुळे याचा शोल्डर आपण साडेपाच टाकून घेऊ. हे बघा, साडेपाचचा शोल्डर आहे ब्लाऊजचा. हे बघा, साडेपाचचा शोल्डर आहे. तर यासाठी आपल्याला मोंढा सहा इंचाचा घ्यायचा आहे, सहा इंच मापाचा. आणि मेजरमेंटसाठी हे बघा, आपल्याला ज्यावेळेस आपण माप टाकतो लाईन ड्रॉ करण्यासाठी या प्रकारच्या स्केल असतात, तर ती घेऊनच आपल्याला लाईन ड्रॉ करायची आहे, जेणेकरून आपल्या ज्या रेषा आहेत त्या क्रॉस नाही होणार. तर बघा, आपण शोल्डर आखून घेऊ. हे बघा, आता सहा इंचाचा या ठिकाणी आपल्याला मोंढा घ्यायचा आहे. हे बघा, बत्तीस, चौतीस आणि छत्तीस साईजसाठी सहा इंचाचा मोंढा सफिशियंट होतो आपल्याला. आणि जर तीस साईज असेल तर तुम्ही साडेपाचचा घेऊ शकता, बत्तीस साईजला पण साडेपाचचा घेऊ शकता. तर आपण या ठिकाणी हे बघा, आपली चेस्ट छत्तीस आहे, तर छत्तीसचा चौथा भाग आपण या ठिकाणी नऊ इंच घेणार आहोत आणि दीड इंच त्यामध्ये आपण एक्स्ट्रा मार्जिन घेणार आहोत, शिलाई मार्जिन. आपण हे असं ड्रॉ करून घेऊ. आणि आता या ठिकाणी आपल्याला वेस्ट म्हणजे आपली जी कंबर आहे ती घ्यायची आहे. तर या ठिकाणी कंबर आठ इंच आहे, तर मी कंबर जशाच तशी घेऊन अडीच इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेणार आहोत, म्हणजे आपण याला मराठीमध्ये माया म्हणतो. तर हे बघा, अडीच इंचाची माया घेतली, इथे मी दीड इंचाचा मार्जिन घेतला आहे. आणि आपण हे या पद्धतीने हे बघा, हा झाला आपला शिलाई मार्जिन आणि हा झाला आपला माग मागच्या भागाचा माप टाकून झाला. आता या ठिकाणी आपण सव्वा इंचावर राऊंड देणार आहोत मोंढ्याचा. हे बघा, असा आपल्याला मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे सहा इंचाचा. हा आकार जर तुम्हाला हाताने जमत नसेल तर यासाठी एक स्केल पण भेटते, तर तिचाही तुम्ही यूज करू शकता. हे बघा, अशा प्रकारे. आणि आता गळा झालं तर गळा आपल्याला साडे दहा इंचाचा आहे, घ्यायचा आहे रेडी. तर आपण इथे अकरा इंच, अर्धा इंच त्यात प्लस करू. हे बघा, अकरा इंचाचा गळा घेऊ आपण. आणि मला नॉट टाकायचे आहेत, त्यामुळे मी पावणे तीनचा या ठिकाणी गळा घेते. हे बघा, शोल्डरच्या बाहेर साईडला आपण अडीच इंचावर घेणार आहोत गळा. तर तुम्हाला नॉट लावायचे नसेल किंवा तुमचं शोल्डर उतरत असेल तर तुम्ही हा गळा सव्वा दोन इंचावर पण घेऊ शकता, हा वरच्या साईडचा. आणि इथे अडीच इंच, जर जास्त छोटा गळा पाहिजे असेल तर कमी, पण रेग्युलर या ठिकाणी आपण अडीच इंचाचाच गळा घेत राहतो. आणि याला बघा आपण असा शेप देऊन घेऊ. हे बघा, मागचा भाग रेडी आहे. तर आपण आता याला कट करून घेऊ आणि फ्रंट पार्ट आपला आखायला घेऊ. हे बघा, आपण पाठीमागचा साईडचा भाग हा कट करून घेतलेला आहे. आता हा भाग उरलेल्या कपड्यावर आपल्याला असा ठेवायचा आहे. हे बघा, म्हणजे आपल्याला समोरचा भाग याच भागावरून काढायचा आहे फ्रंट पार्ट. तर हा बॅक पार्ट आहे. तर चला ब्लाऊजचा आपण फ्रंट पार्ट काढून घेऊया. तर बघा, मी हा बॅक पार्ट ठेवलेला आहे फ्रंट पार्टवर आणि समोर आपल्याला हा हे बघा अशी एक लाईन मारून घ्यायची आहे आणि जसा पार्ट आहे तसा आपल्याला याच्यावर ड्रॉ करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने जो मागचा भाग आहे तो आपण समोरचा भाग काढायसाठी जशाचा तसा याच्यावर आखून घेणार आहोत. आता हा आपण बाजूला काढून घेऊ आणि यावर आपल्याला पुढचा भाग काढायचा आहे. आता हे खाली जे उरलेलं माप आहे ते एक इंच आहे, तर ते पण आपल्याला यातच घ्यायचं आहे, कारण की आपल्याला क्रॉस पट्टीसाठी एक इंच वाढून घ्यायचं आहे म्हणून. तर हे मेन आपला इथपर्यंत होता मागचा भाग, तर खाली ही क्रॉस पट्टी आली. तर बघा, सगळ्यात पहिले इथे आपल्याला शोल्डरला शेप देऊन घ्यायचा आहे, जो आपण आतल्या साईडला शेप देतो हे बघा तो, आणि हे आपण शोल्डर आखून घेऊ या ठिकाणी. साडेपाचचा शोल्डर होता आपला.
ताई, मला एक मिनिट मोबाईल द्या ना.
माझा इथे थोडंसं उमटलं नाही त्यामुळे मी असं ड्रॉ करून घेते. हे बघा, साडेपाचचं शोल्डर आहे आपलं. इथे समोरच्या गळ्या सॉरी समोरच्या भागाचा आपण शेप देऊन घेतलेला आहे आणि इथे आपल्याला टक्ससाठी अर्धा इंच घ्यायचा आहे वाढून आणि खालच्या साईडला पण आपण थोडंसं वाढवून घेऊ अर्धा इंच, जेणेकरून आपण ज्यावेळेस टक्स देणार आहोत त्यावेळेस थोडंसं आपल्याला एक्स्ट्रा लागतं मार्जिन म्हणून. आणि समोरच्या साईडला पण हुक आणि I button पट्टीसाठी आपल्याला अर्धा इंच या ठिकाणी वाढवून घ्यायचा आहे. हे बघा, आणि आता गळा टाकू आपण. तर समोरचा गळा सव्वा सहाचा आहे, तर हा सव्वा सहाचा गळा आपल्याला जेवढा आहे तेवढाच इथे आखून घेऊ. त्याच्यानंतर हे बघा, इथे अडीच इंचाचा मार्जिन देऊ आपण आणि वरच्या साईडला पण मी अडीच इंचाचा गळा घेतलेला आहे. तर बघा, आणि या गळ्याला मी तर गोल शेप देत आहे, पण तुम्हाला पाहिजे तो तुम्ही शेप देऊ शकता. गोल शेप असा द्यायचा आणि जो पंचकोनी वगैरे असतो तो शेप तुम्ही असा देऊन घेऊ शकता. हे बघा, आता आपल्याला क्रॉस पट्टी टाकून घ्यायची आहे. तर रेडी क्रॉस पट्टी आपल्याला तीनची पाहिजे आहे, तर इथून आपण तीन इंच घेऊ आणि हे खालचं एक इंच हे तर आपलं मार्जिन मध्ये जाईल, पण पूर्ण या ठिकाणी चार इंच आपल्याला खालून चार इंच आणि इकडच्या साईडला अर्धा इंच कमी, म्हणजे बघा या साईडला साडेतीन इंच. हे आपण आता सरळ रेषा या ठिकाणी आखून घेऊ. तर बघा जी पण रेडी क्रॉसपट्टी आहे तिच्यापेक्षा तुम्हाला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. इथं जर माझी साडेतीन असती तर मी इथं साडेचार घेतलं असतं, अडीच असती तर मी साडेतीन घेतलं असतं. आता या ठिकाणी मला तीन हवी आहे तर मी चार घेतलं आणि या साईडला अर्धा इंच आपण कमी घेतो. तर चला आपण पहिला टक्स आखून घेऊ. तर या हे बघा इथे क्रॉसपट्टीवर आपल्याला चार इंच घ्यायचा आहे आणि हा आपला पहिला टक्स आहे. बघा क्रॉसपट्टीच्या खाली घेतलं मी थोडासा, हे बघा, आणि हा आपल्याला थोडासा खाली घ्यायचा आहे आणि हा क्रॉसपट्टीचा थोडासा शेप आपण या ठिकाणी याला देऊन घेऊ. बघा हे बघा असा. आता हे बघा आता हा पहिला टक्स झाला तर तो या ठिकाणाहून आपण सव्वा दोनचा घेणार आहोत. पहिल्या टकची हाईट आपण सव्वा दोनची घेतोय. हे बघा आता याच्यानंतर आपल्याला दुसरा टक्स घ्यायचा आहे. तर क्रॉस पट्टीपासून गळ्यापर्यंतचं जे अंतर आहे तर त्या अंतराचा अर्ध म्हणजे आपल्याला अशी असा टेप फोल्ड करून या ठिकाणी दुसरा टक्स घ्यायचा आहे. हे बघा दुसरा टक्स या ठिकाणी आला आणि या ठिकाणाहून जवळपास दीड इंचाचा आपल्याला हे बघा पहिल्या टक्स पासून दीड इंचावर घेऊन हा आपण दुसराही टक्स आखून घेऊया. हे बघा आता ह्या पण साईडला तसंच या साईडला आपण दीड इंच घेऊ आणि तिसरा टक्स आपल्याला आखून घ्यायचा आहे. तर हे बघा हे पण हे जे मेजरमेंट आहे तर टेप असा हाफ करायचा आणि थोडंसं एक इंच टेपच्या खाली हे बघा असं या साईडला या साईडला जसं आपण एकदम मध्यमभागी घेतलं तर या साईडला मध्यमभागी न घेता हे बघा हा जो मध्य आला त्याच्या थोडंसं एक इंच खाली आपल्याला तिसऱ्या टक्सचं माप आखून घ्यायचं आहे आणि हा पण टक्स आपण ड्रॉ करून घेऊ. हे बघा आता या साईडावरून पण दीड इंच आणि दीड इंचावर आपल्याला हा टक्स घ्यायचा आहे आणि हा आर्महोलच्या साईडचा आपला चार नंबरचा टक्स आहे. तर हे बघा या पद्धतीने आपले फोर टक्स हे इथे रेडी झाले. आता हा जो खालच्या साईडचा टक्स आहे तो तुम्ही पाऊण इंचापर्यंत घेऊ शकता आणि हे जे तिन्ही साईडचे टक्स आहेत ते तुम्हाला बरोबर अर्धा अर्धा इंचाचे घ्यायचे आहेत, जास्त नाही घ्यायचे, नाहीतर आपल्याला समोरचा भाग कमी पडेल परत जोडताना. तर हे बघा अशा अर्धा अर्धा या पद्धतीने आपल्याला तीनही साईडचे टक्स जोडून घ्यायचे आहे आणि आपण आता ही समोरच्या भागाची कटिंग करून घेऊ. चला तर या भागाची आपण कटिंग करून घेऊ.
जशाच तशी कटिंग करून घ्यायची आहे आपल्याला. मागच्या भागापेक्षा एक इंच जास्त आपण समोरचा पार्ट कट केलेला आहे, जेणेकरून क्रॉसपट्टी क्रॉसपट्टी पण निघली आपली. हे बघा, आणि या साईडला थोडंसं कमी, हे बघा खालच्या साईडला थोडंसं घेत आपण क्रॉसपट्टी अशी हे करून घेतलेली आहे. आता हा फोल्ड भाग आहे तर आपण कट करून घेऊया. तर चला आपला फ्रंट पार्ट पण रेडी आहे. आता बॅक पार्ट घ्यायचा आहे आपल्याला, स्लीव्ज काढायची आहे त्याच्यामुळं. आता बघा स्लीव्ज कशी काढायची, तर ही जी फिटिंग आहे आपल्याला इथपर्यंत आपल्याला हा मोंढ्याचा आकार मोजून घ्यायचा आहे. इथे अर्धा इंच सोडून द्यायचा आपलं शिलाईमध्ये जातं तर. आता बघा या साईडहून असं मोजत घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा आता हे माझं आठ पॉईंट एक आलं आणि समोर इथे दीड इंचाची माया आहे, तर आठ पॉईंट हा झाला आपला, सॉरी आठ पॉईंट एक हा झाला आपला मोंढ्याचा राऊंड. आता आपल्याला बाहीची फिटिंग बरोबर अशीच घ्यायची आहे, त्यासाठी आपल्याला हे मेजरमेंट कामात पडेल. तर चला आता बाहीचा भाग काढूया आपण. तर आता हा उरलेला फॅब्रिक आहे, याला मला थोडासा जॉईन द्यावा लागेल कारण की हा थोडासा कमी पडलेला आहे मला. तर बघा या साईडने आपण आता स्लीव्हचं माप काढणार आहोत. तर हा कपडा पहिले व्यवस्थित करून घ्यायचा, जेणेकरून आपली स्लीव्ह क्रॉस नाही होणार. इथे एक मी लाईन ड्रॉ करून घेते. आता बघा आपल्याला स्लीव्ह साडेनऊची घ्यायची आहे, तर साडेनऊ मध्ये एक इंच प्लस करून मी या ठिकाणी साडेदहा घेणार आहे. बघा साडेदहा घेते मी एक इंच प्लस करून. या साईडला पण आपल्याला सेम तसंच मेजरमेंट घ्यायचं आहे, साडेनऊ आहे तर हे या ठिकाणी आपण साडेदहा इंच इथे आपण लाईन ड्रॉ करून घेऊ साडेदहा इंचावर. ठीक आहे, हे बघा आता. तर आता आपल्याला सव्वा आठ जे आपण मोंढ्याचा माप घेतलं होतं बॅक पार्टचं, तर सेम तेच माप आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. तर बघा सव्वा आठ इंच, हे बघा इथपर्यंत आला सव्वा आठ इंच आणि हे आपलं समोर दीड इंचाचं मार्जिन झालं. आता बघा ही सव्वा आठ आणि याच्यावर आपल्याला तीन इंचावर हे बघा स्लीव्ज अशी डाऊन करून घ्यायची आहे. तर बघा या ठिकाणी मी स्लीव्ज डाऊन करून घेतली आणि या ठिकाणी आपण सपोर्टसाठी एक लाईन ड्रॉ करून घेऊ या पद्धतीने. याला असा शेप देऊन घेऊ आपण, फिटिंग पर्यंत शेप द्यायचा आहे. आता हा कपडा थोडासा कमी आहे तर मी याला नंतर जॉईन देऊन घेईल. ही समोरची आपली माया झाली. आता स्लीव्हचा जो राऊंड आहे, आपली जी खालच्या साईडची फिटिंग आहे तर ती साडेपाच आहे. हे बघा साडेपाच घेते मी आणि या ठिकाणी दीड इंचाची माया.
ही आपली परफेक्ट बाही कटिंग आहे. तुम्ही कोणत्याही मापाची स्लीव्ज अशा पद्धतीने कट करून घेऊ शकता. आर्महोलचं जे राऊंड पर्यंत मेजरमेंट आहे ते या ठिकाणी टाकायचं. तीन इंचासाठी म्हणजे तीन इंचाची बाही डाऊन करायची, दीड इंच किंवा दोन इंच जो पण मार्जिन घ्यायचा आहे तो घ्यायचा. आणि ही स्लीव्ज आपण या पद्धतीने आता बघा आपल्याला समोरच्या समोरच्या बाहीचा आकार द्यायचा आहे. समोरच्या साईडने आपण जे थोडंसं डाऊन करतो ना स्लीव्ज, तर मी तुम्हाला आता ही कट करून दाखवते. तर बघा ही आपण स्लीव्ज कट करून घेऊ. साडे दहा इंचाची स्लीव्ज आहे ही, साडे नऊची मला रेडी पाहिजे. तर आता हे बघा या ठिकाणी जो कपडा कमी पडलेला आहे तर तो मी याला जॉईन देऊन घेईल. हा एक्स्ट्राचा फॅब्रिक पण मी आता कट करून घेते बघा. तर आता बघा आपल्याला समोरच्या भागाचा या ठिकाणी आकार द्यायचा आहे. मी मी या ठिकाणी हे बघा छोटासा कट मारून घेते असा, जेणेकरून तुम्हाला कळेल. आणि हे बघा आता समोरच्या साईडला आपल्याला इथे थोडासा फिश कटचा शेप द्यायचा आहे. हे बघा आता हा कट द्यायचा आहे आपल्याला. हे बघा आता ही बाही आपली समोरच्या साईडची झाली. हे बघा याला थोडस आपली बाही उलट पालट होऊ नये जोडताना म्हणून इथे असं करून घेऊ. आणि ही फ्रंट साईड झाली, ही पाठीमागच्या साईडची बाही आहे. या ठिकाणी मी आता हिला थोडासा जॉईन करून घेईल. आता बघा ही स्लीव्ज आपला बॅक नेक पण हे बघा आता मी हा कट करून घेते आणि फ्रंट पार्ट पण रेडी आहे. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही फोटक्स कोणत्याही मापाचा फोटक्सचा ब्लाऊज कट करू शकता. आता हा मेन फॅब्रिक आहे, हा फॅब्रिक ह्याच्यावर ठेवून आता मी हे कट करून घेईल. मी तुम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओ पण नंतर अपलोड करते. तर सेम या पद्धतीने तुम्ही कोणत्याही मापाचा ब्लाऊज कट करू शकता. सेम असाच मार्जिन घ्यायचा, सेम जिथे मी जेवढं वाढवलंय तेवढं वाढवून घेऊन तुम्ही ब्लाऊज कट करू शकता. एकदम परफेक्ट बसतो ब्लाऊज. तर चला thank you so much तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.